एकदम कुरकुरीत, मसालेदार आणि क्रिस्पी अशा या पुऱ्या बनवून तयार होतात फक्त 15 ते 20 मिनिटात. बनवायला सोप्या आणि 3 ते 4 दिवस आरामात टिकतात. ट्रॅव्हलिंगसाठी परफेक्ट आहेत. चला तर मग पाहूया. सगळ्यात पहिल्यांदा मी इथं एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्याच वाटीने अर्धी वाटी बारीक रवा, जेवढा होईल तेवढा बारीक रवा वापरायचा. मोठा रवा असेल तर थोडासा मिक्सरला लावून घ्यायचा. अर्धी वाटी त्याच वाटीने बेसन पीठ, अर्धा छोटा चमचा हळद, चवीनुसार मीठ, अर्धा पोह्याचा चमचा चिली फ्लेक्स, अर्धा ते पाऊण चमचा कसुरी मेथी, पाव चमचा हिंग, पाव चमचा ओवा मी घातलेला आहे. त्यानंतर एक मीडियम साईजचं बटाटं साली काढून मोठ्या मोठ्या तुकड्यामध्ये कट करून घेतला आहे. एकदम छोटासा एक कांदा मोठ्या तुकड्यामध्ये कापून घेतला आहे आणि 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या. यांची एकदम बारीक पेस्ट बनवून घ्यायची, बिलकुलही मोठाड नाही राहिली पाहिजे. ही पेस्ट या आपण कोरड्या पिठामध्ये घालायची. तुम्ही जर कांदा लसूण खात नसताल तर ही कांदा आणि लसूण तुम्ही टोटली स्किप करू शकता, काहीच हरकत नाही. त्यानंतर या पिठासाठी एक वाटी पाणी अगदी पुरेसं होतं, त्यामधलं उरूसुद्धा शकतं, पण एकदाच पाणी घालायचं नाही, थोडं थोडं करून पाणी घालायचं आणि व्यवस्थित जसं आपण घट्ट पुरीचं पीठ मळतो त्याच प्रकारे पीठ मळून घ्यायचं आहे. सुरुवातीला थोडंसं सैलसर ठेवायचं, कारण मध्ये जो रवा आहे तो पूर्ण पाणी ॲब्सॉर्ब करून घेतो आणि नंतर पीठ तुमचं कोरडं पडू शकतं. या प्रकारे वरून थोडंसं तेल लावून झाकून एक 10 ते 15 मिनिटासाठी हे पीठ बाजूला ठेवायचं, म्हणजे मधला जो रवा आहे तो पूर्ण प्रकारे फुगून तयार होतो. वेळ जर असेल तर तुम्ही याला अर्धा तास नक्की ठेवा. त्यानंतर छोटे छोटे या प्रकारे ज्या आकाराच्या आपल्याला पुऱ्या बनवायच्या आहेत त्याचे गोळे बनवून घ्यायचे. कधीही तुम्ही पुरी जेव्हा बनवत असाल तेव्हा सुरुवातीला जे लाट्या आहेत त्या आधी बनवून ठेवा, त्यामुळे काय होतं त्याच्यामध्ये टेन्शन तयार होतं आणि ते रिलीजसुद्धा होतं, म्हणजे पुरी लाटताना आपल्याला एकदम आकडल्यासारखी होत नाही. नेहमी ही ट्रिक वापरून बघा, तुम्हाला नक्की त्याचा फरक जाणवेल. त्यानंतर छोट्या छोट्या आकाराच्या गोलाकार मी पुऱ्या बनवून घेतलेल्या आहेत. मीडियम थिकनेस ठेवला आहे, खूप जाडही नाही आणि खूप पातळ नाही. तुम्हाला जर खूप कुरकुरीत पुऱ्या हव्या असतील तर मी घातला आहे तेवढा रवा घालायचा. एक वाटी गव्हाच्या पिठाला अर्धी वाटी. पण जर तुम्हाला थोड्याशा मऊसूत पुऱ्या हव्या असतील तर एक वाटी गव्हाच्या पिठाला पाव वाटी रवा वापरायचा. दोन्हीही कॉम्बिनेशननी पुऱ्या एकदम परफेक्ट बनतात. 3 ते 4 दिवस या पुऱ्या आरामात टिकतात, एकदम खमंग खुसखुशीत या चवीला लागतात. एकदा तुम्ही या प्रकारे ट्राय करून नक्की बघा. कुठे तुम्ही प्रवासाला जात असाल तर आदल्या दिवशी छानपैकी तुम्ही या पुऱ्या बनवून ठेवू शकता. भाजी बनवायलाही वेळ नसेल तर तुम्ही लोणच्यासोबत सुद्धा या खाऊ शकता. अगदी अप्रतिम लागतात, एकदम छान बनतातही आणि टिकतातही. मुलांच्या डब्यासाठी सुद्धा अगदी परफेक्ट रेसिपी आहे. सकाळी उठल्यावर पटकन 15 मिनिटात तुम्ही या बनवून देऊ शकता. एकदा ट्राय करून नक्की बघा, तुम्हाला आवडतील. तुम्ही बघू शकता किती छान या सगळ्या फुगून तयार आहेत आणि मधून सुद्धा हे किती सॉफ्ट आणि स्मूथ झालं आहे. त्यानंतर दुसऱ्या दिवशी मी इथे दाखवत आहे तुम्हाला पुरी ही किती कुरकुरीत आणि क्रिस्पी झाली आहे.
एकदा या पुऱ्या ट्राय करून नक्की बघा. ट्राय केल्यानंतर कमेंट्स करून सांगायला बिलकुल विसरू नका आणि अशाच नवनवीन रेसिपीजसाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा Monika's Corner Marathi.